धाराशिवमधल्या Hotel Bhagyashriवरती मी आहे आणि नुकतीच पूर्ण हे ताटं जे आहेत ते खवय्यांना दिले गेलेत आणि खवय्ये माझ्यासोबत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे हॉटेल चांगलंच धुमाकूळ घालतंय. दादा, अं, दोन तीन घास घेतलेत, काय नेमकं क्वालिटी आहे?
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे, जेवणात क्वालिटी आहे.
अच्छा, याच्यामध्ये अं, बऱ्याच ठिकाणी तुम्ही जेवण केलं असेल, मटणाचे पीसेस वगैरे जे दिलेत त्याची क्वांटिटी?
क्वांटिटी आहे, पीसेस आहेत, भरपूर आहेत. हां,
कुठून आलात नेमकं तुम्ही हे जेवण खाण्यासाठी?
आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये तामलवाडी गाव आहे आमचे, तिथून आले आम्ही. मी आणि आमचे जोडीदार आले.
दोघं सोबत सोबत आले?
हां.
दोघं सोबत आलो.
काय क्वालिटी?
क्वालिटी आहे, क्वालिटी.
काय वेगळा वेगळा फ्लेवर नेमकं काय तुम्हाला दिसून आला इतर ठिकाणी?
हां हां, नाही नाही, हां, घरचं.
या ठिकाणी आपण अ, पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये महिला पण इकडं या अ, ढवारा जेवणाचा आस्वाद घेत आहेत. जेवढ्या प्रमाणामध्ये इथं पुरुष पाहत आहेत तेवढ्या बऱ्यापैकी प्रमाणामध्ये महिला देखील आहेत आणि पूर्ण त्यांचे ओनर जे आहेत, ते मालक जे आहेत ते स्वतःहून सर्व्हिस देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. मात्र आणखीन कुठून कुठून लोक या ठिकाणी आलेले आहेत या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी, अ, त्या दरम्यानच्या एक वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मालकासोबत सेल्फी घेण्याचा मोह जो आहे ते या खवय्यांना आवरत नसल्याचं देखील पाहायला मिळतंय. अ, बाकी माझ्या थोडं बॅकग्राऊंडला जर पाहायला गेलं तर अ, जे अ, रस्सा जो आहे तो पूर्ण असा बकेटीने रस्सा जो आहे तो दिला जातोय. आपण थेट या प्ल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सूर्योदय न्यूज चॅनलच्या पाहू शकतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे लोक अ, या ठिकाणी या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी बसलेत तेवढेच लोक बाहेर पण बसलेत. मात्र कुठंतरी हा मराठी माणूस आता पुढे जात असल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. अ, आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, वाटतंय किंवा आणखीन देखील हॉटेल मोठं करावं?
नाही, करायचंय करायचं, सगळ्याच्या आशीर्वादानं करणारच आपण हॉटेल मोठं करणारच आता. आपण डायरेक्ट केलं तर सत्तर बाय सत्तरचं हॉटेल करणार आहोत, मोठं फॅमिली वगैरे आलं सगळं करणार आहोत. होईन होईन
याच्यामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये पुरुष आहेत तेवढ्याच प्रमाणात महिला पण या ठिकाणी आल्या.
हाय ना, कारण की आपल्या पैसे दारू पिऊन यायची नाही, दारू प्यायला परवानगी नाही. कोण पिदाडा गिऱ्हाईक आलं तर आम्ही बसवत बी नाही, त्याला येऊन बी देत ना. त्याच्यामुळं महिला बी येतात आणि चव खायला खास येतात. मुंबई, पुणा, आज नाशिक, लातूर, कोल्हापूर, लांबून लांबून म्हणजे महाराष्ट्रातलं अख्खं गिऱ्हाईक यायला लागले सध्याला.
दारू पिणाऱ्याला इथे एंट्रीच नाहीये, थांबू दिलं गे- दे- देखील जात नाही.
एंट्री नाही, एंट्री नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. कारण की आपल्यापाशी महिला लांबून येतात, आपल्या जीवावर येत असतात. समजा बाहेरचं जे गिऱ्हाईक येतं ते आपल्या जीवावर येते. पिणाऱ्याला मा माणसाला माहीत नसते कुठं असते, धक्काबुक्की करा बघते अर्जंटमध्ये, त्यामुळे नाही.
हे किती किती कि- किती माणसाचं पूर्ण हे भोजन बनवलंय, स्वयंपाक बनवलं?
तुम्ही बघता आता माझं आता असं काय मोफतच नाव, पण एनी टाइम आता एकशे सत्तर माणूस बसतं जेवायला, तुम्ही बघू शकता.
आता एकशे सत्तर बसले एकाच वेळी.
हो, कारण एकाच वेळेत आता एवढी गर्दी असताना माग बाहेर तेवढेच उभा आहेत. काय महिलाही बाहेर फॅमिली वेटिंगला उभा आहे, पाच सहा फॅमिली उभा आहेत आपल्यापाशी. हा, तुम्ही आल्यापासून बघताय गर्दी किती आहे.
कुठंतरी कोणी बाहेर पाठीमाग खेचण्याचा प्रयत्न प- प- करतोय, मात्र हे महाराष्ट्रातील हे मोठ्या प्रमाणामध्ये खवय्ये तुम्हाला प्रतिसाद देत आहेत, उत्साह वाढवत आहेत.
जनता वस्तू वाढवणार आहे त्या कोणी बी अगर किती खाली वाढावी दिलं तर आपल्यापाशी जे जीवन जातंय आणि जे माझ्यावर भरोसा आहे पब्लिकचा, समजा माता बहिणी असत्यान या माझ्या भाऊबंद असत्यान, सगळ्यांना माहिती आहे की क्वालिटी आणि क्वांटिटीच्या जीवावरच आज धंदा आपण उभा केलेला आहे आणि चांगला क्वालिटी भेटते म्हणूनच आज आपण इथं आहोत. जेवढं गिरायचा परिस्थिती आहे ती क्वालिटीमुळे आणि क्वांटिटीमुळे सगळ्यांना माहिती आहे.
इथं कोणी आमदार खासदार वगैरे भोजन करून गेले काही आठवतंय?
भरपूर गेल्यात, भरपूर गेलेले.
काही नाव वगैरे सांग.
नाही नाही, नाव मलाच माहित नाही, कारण की आमदार आलेले मलाच माहित नसते कुठले आमदार आले ते. जाताना सांगतात की मी असं असं आहे, मलाच सांगत नाहीत. कारण की हार मोठा बी माणूस आला तरी वेटिंग आहे आणि गरिबी आला तरी वेटिंगच आहे माझ्यापाशी, सगळ्यांना नेम सारखे आहेत.
ओके, धन्यवाद दिलेल्या वेळाबद्दल दादा. या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणावर मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, धाराशिव.